I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
पत्रकार बंधू, आमचे चेअरमन आणि आमचे सर्व संचालक मंडळ, आजी माजी आमचे संचालक आहेत. आपण सालाबादप्रमाणे या दोन हजार बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सव्वीस जानेवारीपर्यंत आपण इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बावीस तारखेला उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांच्या हस्ते आपण हे शुभहस्ते हा कार्यक्रम घेतलेला आहे असे महाराष्ट्र राज्याचे माननीय नामदार माणिकराव कोकाटे साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य, ज्यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. आपल्या तालुक्याचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण अल्पसंख्याक मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला मान खटावचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री, ग्रामविकास मंत्री आदरणीय श्री जयकुमारजी गोरेसाहेब यांच्या प्रमुख पाहुण्याच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेतलेला आहे. सालाबादप्रमाणे आपण वेगवेगळे शेतकऱ्याला काय पाहिजे या तालुक्यामध्ये अनेक गोष्टी अशा आहेत की प्रत्येकाच्या घराघरामध्ये या गोष्टी आहेत आणि काही नाहीत. या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना याचा लाभ व्हावा, शेतकऱ्याला वेगवेगळ्या मशिनरीची माहिती मिळावी, वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी औषधाची माहिती मिळावी. या ठिकाणी कृषी खात्याचं बी सहकार्य आम्हाला आहे. त्याचप्रमाणे इतर इतरही लोकांचं सहकार्य यामध्ये आम्हाला मिळत आहे. तसं पाहिलं तर कृषी खात्यानं सुद्धा गेल्या चार पाच दिवसापासून या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या मशिनरीशी कॉन्टॅक्ट केला आहे. ड्रीप असतील, शेततळ्याचे कागद असतील किंवा वेगवेगळे छोटे मोठे अवजार असतील, बी बियाणं आहे, यासाठी त्यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि या सहकार्य करण्याचा हेतू एवढाच की या इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टीची माहिती व्हावी. प्रामुख्यानं परवाच मला वाटतं राज्य शासनाने का केंद्र शासनाने या ठिकाणी जाहीर केलेलं आहे की गाई, देशी गाई, खिलार गाय याला वेगळा एक दर्जा मला वाटतं काहीतरी डिक्लेअर केलेला आहे. माही हां हां राष्ट्रमाता म्हणून आपल्या दर्जा दिलेला आहे केंद्राने. तर त्या अनु अनुषंगाने आम्ही यावर्षी या तालुक्यामध्ये वेगळा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवतोय. आम्ही प्रत्येक शेवटी बऱ्याचशाच शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना माहीत असतील, परंतु पत्रकारांना काही पत्रकारांना माहीत बी नसेल खिलारमध्ये किती जाते ह्यासुद्धा माहिती झाल्या पाहिजेत. हे घरोघरी गाईचं रक्षण झालं पाहिजे, गाईला या ठिकाणी तिचा सांभाळ झाला पाहिजे आणि त्याचे महत्त्व या ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये समजले पाहिजे. याकरता म्हणून आम्ही हे पॉम्पलेट तुम्हाला दाखवतो. हे पॉम्पलेट आम्ही एक नवीन हे केलेलं आहे, उपक्रम राबवलेला आहे. यावर्षी आम्ही पाच दिवस या जनावराचे कपिला गाय असतील, कपिला कालवड असेल, आदत असेल, सहा दोन दात असेल, चार दात असेल, सहा दात असेल आणि जुळाक असेल, अशा महाराष्ट्रातील जनावरं या ठिकाणी येतील अशी व्यवस्था आम्ही या इंदापूर तालुक्यामध्ये कृषी प्रदर्शनच्या निमित्ताने या ठिकाणी केलेली आहे. सालाबादप्रमाणे चांगल्या पद्धतीचे घोडे बी आलेले आहेत आणि घोडे आले आणि विक्रीला सुरुवात झाली. जवळजवळपास आतापर्यंत पंचवीस तीस घोडे दोन दिवसात विक विकून गेले. म्हणजे एवढा हे इंदापूरचं नाव या महाराष्ट्रात नाही देशामध्ये झालेलं आहे की घोड्याच्या बाबतीमध्ये सुद्धा. आणि आज आम्ही सर्व संचालक मंडळ आपल्याला सर्वांना विनंती करतो की शेवटी हे कृषी उत्पन्न बाजार समिती ही सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, त्याचप्रमाणे व्यापारी, आडतदार असतील, तुमचे केळीवाले असतील, पिरोवाले असतील, डाळिंबवाले असतील, का मच्छी, कांदा या सर्वांची ही कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. आम्ही प्रत्येकाला या संस्थेमध्ये असणारा सोसायटीचा मेंबर असू द्या, म्हणजे किंवा व्यापारी असू द्या, प्रत्येकाला आम्ही निमंत्रित केलेलं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण म्हणून काय या ठिकाणी हे नाही, परंतु प्रत्येक वर्षी या परिसरामधून प्रत्येक पक्षाचे प्रत्येक हे जे लोक या ठिकाणी उपस्थित दाखवतात. यावेळेस सुद्धा त्याचप्रमाणे या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या आवारामध्ये आपण आपल्या मुलांना, फॅमिलीला घेऊन या ठिकाणी यावं, अशा प्रकारची मी इंदापूर तालुक्यातील तमाम जनतेला, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला मी विनंती करतो की आपण याचा लाभ या बावीस ते सव्वीस तारखेच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवून घ्यावा. याच्यामध्ये चांगल्या प्रकारच्या खाऊगल्ल्याचे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. वेगवेगळे स्टेशनरी असतील, काय गोष्टीला घ- घरामध्ये लागणाऱ्या काही वस्तू असतील या ठिकाणचे सुद्धा स्टॉल या ठिकाणी आलेले येणार आहेत. आपण याचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे गेल्या वर्षीप्रमाणे विद्यार्थ्यांना या ठिकाणी शेवटी कुठलं तरी तालुका स्तरावरती चांगल्या प्रकारचं व्यासपीठ मिळावं या यावरती सुद्धा प्रत्येक आम्ही शाळेला सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेतो.
सांस्कृतिक
लहान लहान मुलं नर्सरीपासून प कॉलेजपर्यंतची मुलं यामध्ये सहभाग घेतात आणि या सहभागाचा फायदा एवढाच होतो की तालुक्याच्या स्टेजवरती त्यांना व्यासपीठ मिळाल्यानंतर त्यांना भविष्यामध्ये त्या गोष्टीचा एक छंद त्या ठिकाणी लागला जातो. त्यातून अनेक म्हणजे अनेक प्रकारच्या विद्यार्थ्यांची कला त्या ठिकाणी त्यांना पाहता येते आणि याकरता म्हणून आपण सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा सालाबादप्रमाणे यावर्षी ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे या ग्रामीण भागातल्या महिला, शहरी भागातल्या महिला की हा कार्यक्रम करत असताना आमचा वेळ जरा थोडं हे सगळं चाललं असल्यामुळं मंत्रिमंडळाचा विस्तार ह्याच्यामध्ये थोडा आम्हाला वेळ झाला. कुणाला पत्रिका मिळाली असेल नसेल, पण आम्ही या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की या ठिकाणी आमच्या इथून फोन बी आपल्याला येतील. या ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे राजकारण नाही, पण कुणी असं समजू नये की बाबा आम्हाला पत्रिका नाही, हे नाही. तर माझी आपल्याला विनंती आहे, या ठिकाणी आल्यानंतर आम्ही प्रत्येकाचा आदरच या ठिकाणी करत असतो. कोण कुठल्या पार्टीचा पक्षाचा हा भेदभाव ही समताच या तालुक्याची आहे, त्यामुळे इथं कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही अशी मी इंदापूर तालुक्यातील तमाम जनतेला विनंती करतो.
शासकीय योजनेचं काय योजना आहे त्याचं आपण इथं सांगणार ना स्टॉल.
हो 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 ठीक आहे ना. हां. त्याचप्रमाणे ज्या नवीन नवीन व्हरायटी आलेत, आम्ही असं कृषी खात्याची आमची एक बैठक झाली. ऊसाच्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटी, द्राक्षेमध्ये काय बदल आहेत का, पेरू असेल, आपल्या पण पिकणारे तुमचं जांभूळ असेल किंवा अशा ऊस असेल, या गोष्टीला या ठिकाणी मार्गदर्शन ज्या त्या स्टॉलवरती त्या ठिकाणी लोकांना करण्याची व्यवस्था कृषी खात्यानं सुद्धा केलेली आहे. विशेष क करून आम्हाला जनावरांच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगले डॉक्टर हवे होते. मी पशुसंवर्धन वरच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आणि त्यांनी आपल्याला पाच दिवस चांगल्या प्रकारचं डॉक्टर देण्याची गवाही आपल्याला दिलेली आहे. मी या इंदापूर तालुक्यातील अधिकाऱ्यांना सुद्धा सर्व सर्व खात्याच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करतो की शेवटी या तालुक्यातून प्रचंड लोक या कार्यक्रमाला येणार आहेत.
आमची पोलीस यंत्रणा असेल, त्याचप्रमाणे आरोग्य खात्याचे लोक असतील किंवा कृषीचे लोक असतील, पंचायत समितीचे लोक असतील, त्याचप्रमाणे म- पशुसंवर्धनचे सर्व अधिकारी लोक असतील, यांनी आम्हाला सहकार्य करावं अशा प्रकारची आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.
Maharashtra Police News चोवीससाठी इंदापूर तालुका प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.